शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करा, माजी आमदार धीरज देशमुख यांची सरकारकडे मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना कर कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन राज्यात सत्तेत आलेल्या महायुती सरकारने तातडीने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. येणाऱ्या अर्थसंकल्पात याबाबतीत घोषणा करून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा, अशी मागणी लातूर ग्रामीणचे माजी आमदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस धीरज देशमुख यांनी केली. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धीरज देशमुख यांनी पत्र पाठवले आहे. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी सादर केला जाणार आहे, तर मार्च महिन्यातच राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. यात राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा, अशी मागणी धीरज देशमुख यांनी केली. मागील दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात केंद्रीय सरकारने बिहार राज्याला सव्वीस हजार कोटीचा भरीव निधी मंजूर केला होता, तर आंध्र प्रदेशात पंधरा हजार कोटीचा भरीव निधी जाहीर केला होता. आता महाराष्ट्रात महायुती सत्ता असल्याने केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी भरीव निधीची घोषणा करावी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत महायुतीतील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीवेळी आश्वासन दिले होते. वचननाम्यामध्ये लेखी आश्वासन जनतेला दिलेले आहे, ते पूर्ण करावे, असे धीरज देशमुख यांनी सांगितले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.